कालची जी घटना पुण्याच्या स्वारगेटमध्ये घडली, अत्यंत क्लेशदायक अशी घटना घडली. एस टीमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न समोर आलेला आहे की येणाऱ्या दिवसामध्ये असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये, महिलांना एस टीच्या प्रवासामध्ये सुरक्षित वाटावं यासाठीची तातडीची बैठक सुद्धा आता परिवहन मंत्री त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत घेत आहेत. कालची जी घटना पुण्याच्या स्वारगेटमध्ये घडली, अत्यंत क्लेशदायक अशी घटना घडली आणि त्या अनुषंगाने एस टीमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न समोर आलेला आहे. आज त्याचीच बैठक ही परिवहन मंत्र्यांनी तातडीने सगळ्या अधिकाऱ्यांची लावलेली आहे आणि त्या घटनेच्या संदर्भात काय करायला हवं येणाऱ्या दिवसात की अशा घटनांची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये यासाठीचं माझ्या काही सूचना होत्या. त्या सूचना मी परिवहन मंत्री आणि त्यांचं संपूर्ण जे अधिकारी वर्ग होता त्या सगळ्यांसमोर ते मांडलेलं आहे. माझी नेहमीच ही प्राथमिकता राहिली आहे की एकशे बारा जी महिलांची हेल्पलाईन आहे त्याचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे. अडचणीमध्ये असाल तर कुठल्या नंबरवर फोन करावा यासाठी त्या ठिकाणी बसमध्ये स्टिकरच्या माध्यमातून आणि प्रत्येक एस टी डेपोमध्ये ध्वनी ध्वनिक्षेपकाच्या म्हणजे अनाउन्समेंट जी होते त्याच्या माध्यमातून त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठीची मी एक त्या ठिकाणी मागणी केली आहे. त्याचबरोबरीने प्रत्येक या डेपोमध्ये एखादी पोलिसांची बीट आपल्याला उभी करता येईल का याचा सुद्धा विचार व्हावा. बस पार्किंगमध्ये उभी असताना तिचे दरवाजे, खिडक्या लॉक केल्या पाहिजे, कोणी आतमध्ये जाऊ शकलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचा गैरवापर आपल्याला बसचा कसा टाळता येईल याच्याबद्दलची सूचना सुद्धा मी केली. आणि त्याबरोबरीनेच बंद पडलेल्या ज्या बसेस आहेत, काल आपण जे टीव्हीवर पाहतोय की त्या बसेस ज्या ठिकाणी कुणी जात नाही, माणसांचा वावर नाही, अशा ठिकाणी जे सुरक्षा अधिकारी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आढावा घेतला पाहिजे. एसटीच्या अधिकाऱ्यांच्या गस्ती तिकडे वाढवल्या पाहिजे. मला एका गोष्टीचं की काही तासामध्येच ज्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली अशा जवळपास तेवीस सुरक्षा रक्षकांचं निलंबन हे त्या ठिकाणी सरकारने केलेलं आहे. आज याच संदर्भामध्ये महत्वाची बैठक की येणाऱ्या दिवसामध्ये असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये, महिलांना एसटीच्या प्रवासामध्ये सुरक्षित वाटावं यासाठीची तातडीची बैठक सुद्धा आता परिवहन मंत्री त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत घेत आहेत. आणि मला याबद्दल ज्या वाटल्या की ज्या सूचना कराव्याशा वाटल्या की जेणेकरून या घटना टाळता येतील, कारण शेवटी एसटी ही जीवनवाहिनी आहे. एसटीने हजारो महिला रोज ये जा करतात आणि जेव्हा अशी एखादी घटना घडते त्यावेळेला विचार करायला लागण्याची लागण्यासारखी ही घटना झाली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एस टीच्या प्रवासांमध्ये आपल्याला काय चांगल्या महिलांना सुविधा देता येतील या गोष्टींवरती चर्चा झाली. मी माझं निवेदन त्यांना दिलेलं आहे. मला परिवहन मंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की या ज्या सूचना आम्ही केलेल्या आहेत त्या सूचनांवरती पूर्णपणे ते काम करतील आणि आणखीन जी आता त्यांची चर्चा होईल, त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत जी चर्चा होईल, त्यातून एक स्ट्रॉंग अशी एसओपी महिलांच्या सुरक्षेसाठी, एस टीने प्रवास करणाऱ्या महिला मुलींच्या सुरक्षेसाठी ही बनवली जाणार आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये एस टीचा प्रवास हा नक्कीच सुरक्षित आणि सुखकर असेल. नाही, नक्कीच मला असं वाटतंय, तुमच्याच माध्यमातून आज सकाळी मी ही बातमी वाचली की तीन दिवसापूर्वीच आगार प्रमुख जे डेपो मॅनेजर आहेत त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. पोलिसांनी त्याच्यावर का कारवाई केली नाही किंवा त्याच्यावरती त्यांनी का काम केलं नाही याचं याची सुद्धा माहिती आम्ही नक्कीच घेऊ. आणि मला यातही मी तुम्हाला सांगते की महिलांच्या प्रश्नांवरती अतिशय गंभीर असं महायुतीचं सरकार आहे. तुम्ही पाहिलं कालच्या दिवसामध्ये तेवीस सुरक्षा रक्षकांना एका वेळेला हटवण्यात आलं, कारण त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली. पोलिसांची सुद्धा हयगय किंवा इतर कुठल्या अधिकाऱ्यांची हयगय यामध्ये जर आढळली तर कुणालाही कमी करण्यामध्ये, कुणालाही निलंबित करण्यामध्ये सरकार हयगय करणार नाही, एवढं मी आपल्याला विश्वासाने सांगते.
परंतु अठ्ठेचाळीस तास झालेले आहे, आरोपीचा चेहरा सुद्धा समोर आलेला असताना पोलिसांना अजून आरोपीला अटक करता आलेली नाहीये, म्हणून काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी मागणी केलेली आहे की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
कसं आहे की बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मला असं वाटतं की ज्या वेळेला देवाभाऊसारखा, देवेंद्रजी फडणवीसांसारखा सक्षम मुख्यमंत्री असताना गोंधळ घालण्याची आवश्यकता नाही. मला विश्वास आहे येणाऱ्या काही तासांमध्ये लवकरच हा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी पकडला जाईल. पोलिसांना त्याचे धागेदोरे मिळालेले आहेत आणि आता तुमच्या माहितीसाठी जी मला माहिती मिळाली आहे पोलिसांकडनं, जवळपास आठ टीम या त्याला शोधण्यासाठी गेलेल्या आहेत. कुठल्याही क्षणी त्याला अटक होईल आणि जी शिक्षा, कठोरात कठोर जी शिक्षा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं गेलंय की लवकरात लवकर हा खटला चालवू, असल्या हरामखोरांना अजिबात सोडता कामा नये याची भूमिका आमची सुद्धा आहे. सोडलं जाणार नाही, लवकरात लवकर पकडला जाईल आणि त्याला शिक्षाही होईल.